सर, आम्ही एका महिन्यापासून कॉलेजला गेलो नाही आहे. आमच्या गावाचं नाव पारडी आहे आणि बसेस एका महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे. आमच्या ट्युशन पण जात आहे. मेन म्हणजे सर, आमचं 12वीचं वर्ष आहे आणि आता दिवसच किती राहिले, 5-6 महिने आहे सर. आम्ही काय लिहिणार आहे पेपरमध्ये? बोर्डचं सेंटर एवढं स्ट्रिक्ट आहे की काहीच होऊ नाही शकत.
किती दिवसापासून बस आली नाही? तुमची शाळा किती दिवसापासून बंद?
एक महिना झाला सर, बस पण नाही येत आहे आणि आमचं कॉलेज पण नाही होत आहे. हो, खूप केलं सर, पण कोणीच आमचं ऐकत नाहीये.
सर, मी पारडीमधून चैतन्य हिरुडकर आहे. मी 12वीला आहे, हुतात्मा राष्ट्रीय विद्यालयामध्ये आष्टीला. मी एक महिना झालो सर कॉलेजमध्ये नाही गेलो, कारण की सर, आमच्या गावामध्ये एकदा अशीच बस फक्त अटकली होती, ते पण ड्रायव्हरच्या गलतीमुळे. आणि त्या गलतीमुळे त्यांनी असं ठरवलं की ग्रुपवर फोटो आणि व्हिडिओ टाकून त्यांनी असं केलं की रोड खराब असल्यामुळे आमच्या बसेस जाऊ शकत नाही आणि आम्हाला त्रास होतो, त्यामुळे असं कंडक्टर आणि ड्रायव्हरनी टाकलं. त्याच्यानंतर सर, आम्ही 8 दिवस शांत बसलो आणि 8 दिवसांना पुन्हा सर आम्ही ना म्हटलं की बस आम्हाला चालू करून द्या. यांनी काहीच ऐकलं नाही. आजपर्यंत सर आम्ही ना एका महिन्यात 10 निवेदन दिले सर. आर्वी डेपो मॅनेजरला कॉल केला तर ते म्हणत होते मला की तू चांगला बोल म्हणून. मी त्यांच्यासोबत त्यांना प्रेमाने सांगत होतो की तुमचे ड्रायव्हर आणि कंडक्टर तुमची बस आहे पारडीमध्येच उभी ठेवत आहे, आष्टीला नाही नेत आहे, तरी पण ते लोक ऐकत नव्हते. तर मी त्यांना एक म्हटलं की सर, आम्हाला बस चालू करून देता की नाही देत? तर ते म्हणाले, मी नाही देत चालू करून, तुला जे करायचं आहे ते करून घे, असे बोलले सर मला. मी त्याच्यानंतर सर विश्वभूषण दादासोबत कॉन्टॅक्ट केला आणि विश्वभूषण दादासोबत हे सगळं केलं. त्याच्यानंतर सर, हे लोक म्हणतात की बस येतात, एक पण सर बस टायमिंगवर येत नाही. आणि टायमिंगवर आणतात सर, तर हे कुठे पण जंगला पहाडात सर बस उभी करतात आणि बरोबर डेपोच्या टाइमवर आपल्या डेपोमध्ये बस नेतात. आणि आम्ही डेपो मॅनेजरला कॉल केला की हे लोक म्हणतात की तुम्ही फोटो काढून पाठवा. यांना किती पण फोटो काढून पाठवले तरी पण हे शक्य समजत नाही सर. आणि हे लोक म्हणतात की आमच्या बसेस गेला. आम्ही यांना एक म्हणत आहे की आम्हाला इथे आता आर्वी डेपोचे मॅनेजर, वर्धा डेपोचे मॅनेजर जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे. आणि उद्याची हॉल्टिंग बस जोपर्यंत आमच्यासोबत देत नाही आता, तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे. आम्हाला आताच हॉल्टिंग बस आमच्यासोबत पारडीमध्ये पाहिजे.
नवीन शैक्षणिक सुरू झालं तेव्हापासून विद्यार्थ्यांना जे सकाळचे टायमिंग आहे ते अजूनपर्यंत शाळेमध्ये गेलेले नाही. त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान होत आहे. मुलं तयारी करून आपल्या बसस्टॉपवर येतात, परंतु वाट बघतात बसची, परंतु बस काही येत नाही. आणि बऱ्याचदा या ST महामंडळाशी संपर्क साधला असता, आगाराशी संपर्क साधला असता त्यांचे आम्हाला उडवाउडीची उत्तरं मिळतात. त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे यावर कार्यवाही केली जात नाही. यातून पालकवर्ग फार चिंतित आहे, तसेच विद्यार्थी हे बघत आहे तुम्ही, विद्यार्थ्याचं पण फार नुकसान होत आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, कारण की कोणी नेहमी नेहमी या ठिकाणी येऊ शकणार नाही. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे या तळेगाव आगाराला, आर्वी आगाराला, त्यांनी लवकरात लवकर जे आमच्या मागणीनुसार आणि जे शालेय फेरे आहे, शालेय टायमिंग आहे, त्यांच्यानुसार त्यांना बस पुरवण्यात यावी.
पारडी ते आष्टीपर्यंतचा जो रस्ता आहे, तो रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खडीकरण आणि पावसामुळे झालेले खड्डे यामुळे बस तिथे पाठवणं अतिशय धोकादायक आहे. कुठल्याही क्षणी अघटित घटना तिथे घडू शकते आणि प्रवाशांचं, बसचं आणि विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ शकते. म्हणून तिथे बस पाठवणं धोक्याचं असल्यामुळे आणि बसेस तिथे जातात आहे सध्या. आपण पारडी पासून सारवाडी मार्गे बस वळवलेली आहे. त्यामध्ये बोटोना, पारडी आणि इतर गावातले विद्यार्थी शाळेत पोहोचतात आहे. फक्त बोरखेडी गावातले विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे, तर आपण पालकांना सांगितलं आहे की तुम्ही त्यांना बस स्टँड पर्यंत सोडा. तिथून आपण विद्यार्थ्यांना कलेक्ट करून शाळेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.